शेतकरी राजांना भेटणं हे काम आहे, हे अत्यावश्यक सेवा आहे आणि या पद्धतीनं मला थोडंसं यांच्याशी बोलणं गरजेचं आहे. या हिशोबानं मी आज बांधावरती आलेलो आहे. आपण आपल्या शेतकरी मित्रांशी गप्पा मारूयात. दादा नमस्कार,
नमस्कार नमस्कार साहेब.
कसे आहात तुम्ही?
अगदी आरामशीर आहेत बघा मी, आराम आराम.
अगदी आरामशीर आहेत. गुड. दादा मला फक्त एक क्षेत्र किती आहे, जात किती आहे एवढं सांगाल?
माझं नाव राजाराम कल्लाप्पा कुंभार, राहणार मी रहिवासी रुईचा आहे. हे क्षेत्र पंधरा गुंठे आहे आणि ऊसाची जात दोनशे पासष्ट हे लावलेलं आहे.
दादा तुम्ही याला काय काय वापरले हो?
मी सुरुवातीला एक पोतं युरिया वापरल्यानंतर दुसरं रासायनिक खत काहीसुद्धा वापरलेलं नाही.
एकच पोतं फक्त युरिया वापरलं.
एकच पोतं एकच पोतं वापरलेलं आहे.
ठीक आहे. मी आत्तापर्यंत तुम्हाला मल्टीप्लायर देत होतो, बरोबर?
बर बर.
तुम्ही ते मल्टीप्लायर ह्या प्लॉटला वापरलंय का दादा?
ह्या वेळेला वापरलोय की मी,
साधारण किती वापरलंय?
तरी पण मी एक तीन किलोचं पॅक असं म्हणजे एक एक किलोचं तीन पॅक वापरलेलं आहे.
तीन किलो आत्तापर्यंत वापरलेलं आहे. मला सांगाल तुम्ही साधारण तुम्ही ह्या पंधरा गुंठ्यामध्ये याच्यापूर्वी साधारण हायेस्ट असं किती टन घेतला ह्याच्यात?
सरासरी आमचं एक प्रत्येक गुंठ्याला एक टनाप्रमाणे आम्हाला उत्पादन मिळालेलं होतं.
बर, आणि त्यावेळेला तुम्ही मल्टीप्लायर वापरत नव्हता, फक्त रासायनिक खतं वापरत होता, बरोबर?
नाही नाही नाही. होय होय.
आता हे मल्टीप्लायर वापरल्यानंतर तुम्हाला काही फरक जाणवतात का?
मला भरपूर फरक जाणवलेला आहे, कारण चालू वर्षी जे मी लावण केलेलं आहे ते सर्वसाधारण एक सात महिने पूर्ण झाले असतील, कारण मी ऑगस्टच्या दहा तारखेला मी लावण केलेलं आहे. आणि ज्या सुरुवातीच्या कांड्या असतात त्या रासायनिक खत वापरल्यामुळं जी लांबी असत्या त्याच्यापेक्षा सव्वा पटीने याची सुरुवातीच्या जमिनीपासून जो कांडीचा आकार असतोय ते सव्वा पटीनं लांबी आहे. हा प्रत्यक्ष तुम्ही बघू शकता. हे आता दोनशे हे हे सुरुवात ही जमीन आहे, हे जमिनीच्या लगत दोन नंबरची कांडी आहे.
शेतकरी मित्र बघा, हा
हा ह्या कांडीचा इतकी उंचीचा म्हणजे याच्या लांबीचा इतकं बनत नव्हतं रासायनिक खतामुळे, पण हे मल्टीप्लायर वापरल्यामुळं मला हा प्रत्यक्ष अनुभव आलेला आहे. आणि आता सध्या एका ऊसाला दहा ते नऊ कांडी पूर्ण तयार झालेले आहेत, हे तुम्ही प्रत्यक्ष बघू शकता.
बघा शेत शेतकरी मित्र, त्यांचे अनुभव आहेत. आपण गप्पा मारतोय, आपण कुठल्याही प्रकारच्या गोष्टी करत नाही आहे, पण शेतकऱ्याला एखादं प्रॉडक्ट दिल्यानंतर त्यांचा काय त्यांना फरक, तुम्ही जो काय खर्च करत होता यापूर्वी रासायनिक खताचा असू दे किंवा एक बाबा आपल्याला पीक आणण्याच्या दृष्टिकोनातून आपण खर्च करतो, मग तुम्हाला वाटतंय का होय मल्टीप्लायर महाग पडते किंवा जे काय वापरतोय काय त्याचा जो काय रिटर्न यायला पाहिजे, म्हणजे एखादी वस्तू वापरल्यानंतर महागाची गोष्ट आहे ती वापरल्यानंतर त्याचा अपेक्षित रिझल्ट येणं महत्त्वाचं असते.
बरोबर आहे की? अगदी बरोबर, बरोबर.
तुम्हाला वाटतंय का मल्टीप्लायर वापरायला लागल्यावर तुमचा खर्च वाढलाय का?
नाही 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 तसं बघायला गेलं तर साठ टक्केच, म्हणजे ज्या वेळेला मी रसायन खत वापरत होतो ह्या पाच सहा महिन्यात आमचे सहा ते सात हजारपर्यंत लागवडाची आमची रक्कम जात होती.
म्हणजे तीन डोस तर झाले असते. फक्त मी एक युरियाचं पोतं वापरलेलं आहे. त्यानंतर तुमचे एकवीसशे किंवा बावीसशे रुपये काय बिल झालेलं आहे तेच, म्हणजे एकूण आजपर्यंत माझे चोवीसशे रुपये खर्च झालेला आहे, म्हणजे युरियाचं धरून.
बरोबर. बर, बघा मित्र, अतिशय महत्त्वाचा पॉईंट सांगितलेला आहे. माझ्या मल्टीप्लायरच्या खतासहित त्यांनी एकच युरियाची बॅग वापरलेली आहे आणि आत्तापर्यंत त्यांचा खर्च फक्त चोवीसशे रुपये झालेला आहे. आता तुम्हीच ठरवा की हे चोवीसशे रुपये खर्च केलेला आहे आणि या पद्धतीने ही ऊसाची जी काय आहे वाढ म्हणा, तर तुम्ही स्वतः गणित घाला. मला एवढंच म्हणायचं असतं की यावेळेला तुम्ही स्वतः एखादी गोष्ट करता, वापरत असता, त्यावेळेला तुम्ही खर्चाचं गणित घालता का? आणि मी नेहमी एवढंच म्हणतोय की मल्टीप्लायर वापरणं म्हणजे पैशाची बचत करणं. दादा, अजून तुम्हाला काय फरक, काळोखी कशी असते हो आता?
काळुकी म्हणजे अगदी आपले कांद्याची भाजी, म्हणजे कांद्याच्या भाजीला जी काळुकी असते ते अजूनपर्यंत आहे आणि ऊसाला जोम अजून खुंटलेला नाही. मी पंधरा ते वीस दिवसाच्या अंतरावर आळवणी आणि फवारणी, एक वेळ आळवणी आणि दुसऱ्या वेळेला फवारणी. फवारणीची संख्या तेवढी कमी झालेली आहे, तीनच वेळा फवारलेला आहे आणि आळवणी मात्र आत्तापर्यंत चार ते पाच वेळा झालेला आहे माझे.
अच्छा, आणि आता मग सध्या आता हा तर ऊस तर वाढला, आता इथं ना आळवणी करू शकता ना फवारणी करू शकता, मग आता तुम्ही मल्टीप्लायर कशा पद्धतीने वापरता?
बर, मी आता आमच्या चेंबरच्या ठिकाणी एक बॅरेलची पद्धत केलेली आहे. त्याच्यामध्ये एक अर्धा किलोचं मिश्रण तयार करतो आणि आमच्या प्लॉटमध्ये तीन भाग आहेत, त्या दोनशे लिटरमध्ये तीन भाग करून मी पाटाच्याद्वारे ते मल्टीप्लायरचं रसायन सोडू शकतो मी.
काय
आणि आता मी कालचा परवाचा जो डोस होता तो त्याचप्रमाणे सोडलेला आहे.
काही हरकत नाही दादा.